लोकांच्या जीविताशी खेळ, नगरमध्ये चक्क केमिकलपासून तयार होतंय दूध, पोलिसांचा छापा, व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल. सोमनाथ घारगे यांनी अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दूध भेसळ करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी एक पथक नेमून सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केलं. जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत दूध भेसळ करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना किरण कुमार कबाडी स्थानिक गुन्हे शाखा यांना इसम नामे रामदास नवनाथ उबाळे हा जामखेड येथे त्याच्या दूध संकलन केंद्रामध्ये केमिकलपासून दूध तयार करून ते संकलन झालेल्या दुधामध्ये मिक्स करत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानंतर किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर राजेश नामदेव बडे, अन्न सुरक्षा अधिकारी व अन्न औषध प्रशासन विभाग अहिल्यानगर यांना बोलावून घेऊन त्यांच्यासह रामदास उबाळे याचे दूध संकलन केंद्रावर छापा टाकला. सदर ठिकाणी अन्न औषध प्रशासन विभागाचे अधिकारी व पोलीस पथकाने दूध संकलन केंद्राची ठिकठिकाणी पाहणी केली. सदर ठिकाणी दूध तयार करण्यासाठी वापरले जाणारे सहा ड्रममध्ये अकराशे अठ्ठ्याण्णव लिटर पॅराफाईन नावाचे केमिकल दूध पावडर मिळून आले. सदर केमिकल बाबत ताब्यातील इसमांकडे विचारपूस करता त्यांनी सदरच्या केमिकलपासून दूध तयार करण्यात येत असून सहा ड्रममधील केमिकलपासून चोवीस हजार लिटर दूध तयार होत असल्याचे कळवले. त्यामुळे अन्न औषध व सुरक्षा अधिकारी यांनी सदर केमिकलची पाहणी करून सदर केमिकलपासून मानवी शरीरास घातक असे दूध तयार होत असल्याचे कळवले. त्यानंतर तेथून दूध तयार करण्यासाठी वापरले जाणारे दोन लाख एकोणचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचे अकराशे अठ्ठ्याण्णव लिटर पॅराफाईन ऑइल, एक्क्याऐंशी हजार छप्पन्न रुपये किमतीची प्लास्टिकची बॉटलमध्ये पांढऱ्या रंगाची तीनशे लिटर किलोग्राम पावडर, बारा हजार एकशे साठ रुपये किमतीचे तीनशे वीस लिटर केमिकलपासून तयार केलेले दूध असे चौदा लाख रुपये किमतीचे दोन पिकअप वाहन असा एकूण सतरा लाख बत्तीस हजार आठशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.